तुम्ही पण देशाच्या बाहेर शिकायला जाण्याचं स्वप्न बघताय का? नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching classes, Pusad. पुसदमध्ये आम्ही वर्ग पाचवी ते बारावी, ज्यामध्ये नीट, जे डबल ई व सी ई टी अशा सर्व विषयांचे क्लासेस चालवतो. अनेक विद्यार्थ्यांशी जेव्हा चर्चा होते तेव्हा त्यांना कॉलेज रँकिंग किंवा परदेशातील शिक्षण याबद्दल फारशी माहिती नसते आणि त्या विषयावरच आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करीत आहोत. आज आपण पाहणार आहोत जगभरातील काही सर्वोत्तम म्हणजेच भारताबाहेरील टॉप युनिव्हर्सिटीज ज्यांनी जागतिक स्तरावर आपली जागा निर्माण केली आहे. जर तुम्हाला पुढे परदेशात शिक्षण घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. रँकिंग म्हणजे काय आणि त्याला काय महत्त्वाचं आहे? जागतिक पातळीवर विद्यापीठांचं रँकिंग करणारी संस्था म्हणजे Q S World University Ranking. Q S विविध घटकांचा विचार करते. शैक्षणिक प्रतिष्ठा, अकॅडमिक रेप्युटेशन, संशोधन म्हणजेच सायटेशन पर फॅकल्टी, आंतरराष्ट्रीय म्हणजेच इंटरनॅशनल फॅकल्टी, तसेच स्टुडंट रेशो, नोकरीची संधी म्हणजेच एम्प्लॉयर रेप्युटेशन इत्यादी. या रँकिंगमुळे तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना म्हणजे ज्या परदेशात शिक्षण करण्याचा विचार करतायत त्यांना एक उत्तम मार्गदर्शक मिळतो. कोणत्या विद्यापीठात जाणं फायदेशीर ठरू शकतं? तर जागतिक टॉप युनिव्हर्सिटीची काही उदाहरणे, जसे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या क्यू एस रँकिंगनुसार जागतिक पातळीवर खालील विद्यापीठे हे टॉप क्रमांकावर आहेत. Massachusetts Institute of Technology M I T, United States क्रमांक एकवर, Imperial College of London, United Kingdom हे क्रमांक दोनवर, स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी, युनायटेड स्टेट्स हे क्रमांक तीनवर, University of Oxford, United Kingdom हे क्रमांक चारवर, तसेच हार्वर्ड युनिव्हर्सिटी, युनायटेड स्टेट्स हे क्रमांक पाचवर, त्यानंतर University of Cambridge, United Kingdom हे सहाव्या क्रमांकावर, तर E T H Zurich, Switzerland हे सातव्या क्रमांकावर, National University of Singapore N U S Singapore हे आठव्या क्रमांकावर, University College London U C L U K हे नवव्या क्रमांकावर, तर California Institute of Technology Caltech हे दहाव्या क्रमांकावर. अशा प्रकारे यांचे दहा कॉलेजच्या रँकिंग आहेत. आपणास हे ऐकून धक्का बसेल की पहिल्या शंभरमध्ये एकही भारतीय युनिव्हर्सिटी नाही. जागतिक क्रमांकामध्ये एकशे तेविसाव्या क्रमांकाला I I T दिल्लीचा क्रमांक लागतो. म्हणजे आपण भारतातल्या क्रमांक एकच्या I I T दिल्लीमध्ये जरी शिक्षण घेत असलो तरी जागतिक क्रमवारीत एकशे तेवीसव्या क्रमांकाच्या युनिव्हर्सिटीमध्ये आपण शिक्षण घेत आहोत. त्यामुळे मी इथे आवाहन करतो की विद्यार्थ्यांनी आपले उद्दिष्ट निश्चित करताना फक्त भारतीय युनिव्हर्सिटीज नव्हे तर जगातल्या टॉप टेन युनिव्हर्सिटीचा सुद्धा विचार करावा व त्या दृष्टीने मेहनत घ्यावी, जेणेकरून आपल्या देशाचे नाव संपूर्ण जगात आपल्याला झळकवता येईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. तसेच या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढचे सर्व व्हिडिओ आपल्याला लगेचच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.